तर गाईज, आज तुमचा भाऊस निघला मस्त की ॲस्थेटिक होऊन, फुल ॲस्थेटिक. आणि आज चाललो आम्ही सकाळ सकाळी 9 वाजले सकाळचे आणि फिरायला चाललो. तर गाईज, आता आम्ही आलो पॅरलर का काय बोलतो पॉईंट, मला नाही माहिती, काही पटकन नावच नाही चुकतं म्हणून मी काही बोलत नाही. काय म्हणजे मराठीमध्ये तुम्हाला सांगतो बघा, एक प्रकारे समांतर रोड झाला, नुसता सरळ रस्ता आहे, थोडासा टर्न मध्ये ना, दोन्ही साईडला नारळाची झाडा, नारळ पाणी बघा. बघा, ही अशी दगड आहेत, यांच्यावर काही समजा नाही, नुसता असा चालायला का असा बेकार बेकार पाय दरवाजा आणि इकडे सगळा असा व्ह्यू आहे, सगळ्या दगडीच आहे. किल्ल्याचा आकार दिला एक प्रकारे त्याला साईडची, म्हणून त्याला फॉर्ट म्हणून. तर गाईज, आता आम्ही आलो कॅन्डोलियन बीच. हा बीच आहे, तो राहिलेला आमचा बघायला. सो आता तो बघायला आलो, दाखवतो तुम्हाला व्ह्यू. व्ह्यू भारी आहे, जाम लोक आहेत तिथं.
पूनम के चांद को घूंघट के नीचे
तर गाईज, आज तुमचा भाऊस निघला मस्त की ॲस्थेटिक होऊन, फुल ॲस्थेटिक. आणि आज चाललो आम्ही सकाळ सकाळी 9 वाजले सकाळचे आणि फिरायला चाललो. कसं आहे माहितीये का, आज लास्टचा दिवस आहे आमचा इथला आणि लास्टच्या दिवसात जेवढा फिरायला भेटेल तेवढा फिरायचे. आणि काल आम्ही गेलतो नाचा बिचाला भागाला, पण कसं टाइम झाला ना, त्यामुळं जमला नाही. आज बघू, जमला तर जाऊ. आज लास्टची नाईट आहे, आज लास्टचा दिवस आहे, आज फुल एन्जॉय करू, फुल फिरायचा ना, मग काय असेल त्या बघू, तुम्हाला दाखवतो. आता मी चाललो मस्तपैकी फिरायला, म्हणत नाही माहित कुठं, चला दाखवतो तुम्हाला. याच विषय काय माहिती आहे का, सर्दी काय माझी अजून बरी झाली नाही, त्यामुळे माझा आवाज काही नीट नाही, तुम्ही समजून घ्या. आता तुम्हाला वाटेल नाका बिकान बोलतोय ह्यो असा काय, माझी सर्दी अजून बरी नाही झाली. आणि ॲस्थेटिक लुक काय मारला का, पहिल्या दिवशी पण हाच होता निघलेलो तेव्हा, आणि परत बरं हाच आलो, उद्या बरं कपडे घालायला लागतील म्हणून धुवलं मी स्वतः आणि मस्तपैकी आता ॲस्थेटिक लुक मारला. मग चाललो आता आम्ही फिरायला. तर काहीच विषय असा झाला की इथं आणलेलं याई चर्चमध्ये, पण यांना पाठवलं मी, त्यांना बोललो जा तुम्ही फोटोशूट करा, त्यांची काही पूजा विजा चालू होती, काही फोटोशूट केला, मी गेलो नाही, मी फोटो बिटो नाही काढलं, काय तिथं शूट पण नाही घेतला. आता आपण इथनं आम्ही चाललो सगळी, दुसरा पॉईंट आहे, मलाच नाही माहिती, तुम्हाला दाखवेन मी तिथं गेल्यावर. तर गाईज, आता आम्ही आलो पॅरेलर का काय बोलता नाही पॉईंट, मला नाही माहिती, काही पटकन नावच नाही चुकतं म्हणून मी काही बोलत नाही. काय म्हणजे मराठीमध्ये तुम्हाला सांगतो बघा, एक प्रकारे समांतर रोड झालाय, नुसता सरळ रस्ता आहे, थोडासा टर्न आहे मध्ये ना, दोन्ही साईडला नारळाची झाडा, नारळ पाणी बघा तुम्ही मागे दिसत असेल तुम्हाला. आता आम्ही जातो, मस्त फोटोशूट करतो आणि पुढचा पॉईंट फिरायला जायला लागेल. तुम्हाला व्ह्यू दाखवतो इथला.
तर गाईज, हा मस्त व्ह्यू, इथला व्ह्यू एक नंबर. आणि आम्ही नशीब पुढं आलो फोटो काढायला, कारण की सगळी लोक इथंच थांबल्या पुढं फोटो काढायला. व्ह्यू बघा ना, पाटला हो गोव्याला आल्यावर काय आजच्या दिवसात काहीतरी बघल्यावर का वाटतं बा ना. तर गाईज, आता आम्ही 3-4 किलोमीटर रनिंग करून आता आम्ही आलो मॅक्टर बीचवर. मॅक्टर बीच इथं म्हणजे विषय काय माहिती आहे का, इथं जास्ती लोक आंघोळ बिंगोल ना धुवायला येत. इथे येताना फक्त हे दगडा आहे आणि इथं तुम्हाला दाखवतो मी दगडा कशी आहेत. त्या दगडांवर बसून मस्त व्ह्यू येतं, त्याच्यावर फोटो करायला त्या आईला असं वाटतं डोंगरावर आले. आमचा चांदणा डोंगर पारवारला. तिथं तरी बेस्ट चालायला लागतं. ते डागरांना काय समज नाही. दाखवतो तुम्हाला, बघा बघा, या अशी डागडं आहेत यांच्यावर काहीच समज नाही. नुसता असा चालायला लागतं असा बेका बेकार, पाय बी साराचा ना पाय बी गुताचा मधीनच.
3 hours later.
तर गाईज, आता आम्ही आलो चपोरा फोर्ट. चपोरा का टपोरा आहे मला ना माहिती, काहीतरी आहे, चुकला असेल समजून घ्या, पण काहीतरी आहे. म्हणजे टेकडी आहे अशी एक प्रकारे, त्याला किल्ल्याचा आकार दिले, जायला रस्ता आहे. आणि बघू आता तुम्हाला दाखवतो इथला सगळा यो दरवाजा आणि इकडे सगळा असा व्ह्यू आहे, सगळ्या दगडीच आहे. किल्ल्याचा आकार दिले एक प्रकारे त्याला साईडशी, म्हणून त्याला फोर्ट म्हणून नाव दिले. आता दाखवतो तुम्हाला वरची व्ह्यू, समुद्र भारी दिसत असेल इथला. तर गाईज, तिकडून आम्ही निघलो आणि इथं आलो आम्ही मस्त हॉटेलला. हॉटेलला चिकन, अंडी काय थिंग घेतले ना, चपात्या घेतल्यात मस्तपैकी. जेवायला बसलेत सगळे. जाम भूक लागले, सकाळी लवकर निघलेलो ना त्यामुळं भूक लागले सगळ्यांना. आता जेवू आणि जरासा आराम करू ना, परत आज बीचवर नाचा विचाला जायला लागेल लवकरच. सनसेट पण बघायचे आज परत आल्यासारखा.
आता इथनं जाऊ आम्ही रूमवर.
A few moments later.
तर गाईज, आता संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी आम्ही फ्रेश झालो मस्तपैकी. आणि मी असा लुक मारलाय ना, तुम्हाला काय सांगू, वेगळाच लुक आहे ह्यो. काय पॅन्टीला बोलताना तो वेगळाच बोलताना काहीतरी शब्द. पण हा लुक मी जास्ती जर ठेवणार नाही. मला कोणतरी बोलला जास्ती नको ठेवू, पोरा पण बोलली मस्त आहे, पण एकदम बोलला नको, ह्यो चांगला नाही एवढा वाटत. मग टी शर्ट घरात घालायला घेतलं मी सोबत फोटोशूटला ना, ती नंतर ती टी शर्ट ठेवीन. नाचा बिचाला पबला जायचे आज. बागा बीच लास्ट नाईट आहे guys, last night full enjoy करायचे. पण विषय असा आहे, काय माहिती आहे का, मी जे एन्जॉय करतो आम्ही ते तुम्हाला आम्ही दाखवू शकत नाही, कारण की प्रत्येकाचा पर्सनल असतं. त्यामुळं दाखवायला कसा एखाद मुलगा शिवी देतं, काय होतं, म्हणून मी नुसता ट्रॅव्हलिंगचाच दाखवतो तुम्हाला. ते एखादा बोलला नको असा करू तसा करू, ते कसं शिवी द्यायला पोरांना सवय असतं, त्यामुळं मी जास्त काय दाखवत नाही तुम्हाला. तर आता मी आहे ना जेवढा जमल तेवढा एन्जॉयमेंट तुम्हाला दाखवीन, कारण की आज लास्टची नाईट आहे. उद्या आम्ही सकाळी 11-12च्या टायमात निघू. चला तर आता जाऊ फिरायला, एक बीच फिरून बागा बीचला जायचे, जेवून बिवून आज बाहेरच सगळा जेवण करायचे, तर तुम्हाला दाखवतो. तर गाईज, आता आम्ही आलो कॅन्डोलियन बीच. हा बीच आहे तो राहिलेला आमचा बघायला. सो आता तो बघायला आल्यावर दाखवतो तुम्हाला व्ह्यू. व्ह्यू भारी आहे, जाम लोक आहे तिथं.
1 hour later.
तर गाईज, आता या बीचवरून आम्ही निघालो. इथं बघण्यासारखा जास्त काय नव्हता आणि मी टी शर्ट आणलेली सोबत, टी शर्ट घातली, कारण की मी मागं बोललेलो निघताना टी शर्ट घालीन, मी टी शर्ट आणलेली. तर टी शर्टमध्ये कसं वाटतं तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असा बॅकग्राऊंड व्हॉइस टाकण्याचा एकच कारण, कारण की इथे जाम गाणे बिणे वाजत होतं, कारण आपल्या यूट्यूब चॅनलला प्रॉब्लेम होतं, नंतर कॉपीराईट वगैरे बसते, त्यामुळं असा व्हॉइस टाकला मी. तर गाईज, आम्ही त्या बीचवरून निघालो आणि आता डायरेक्ट आलो आम्ही हॉटेलला. इथं फॅट फिश नावाचा हॉटेल आहे. इथून बागा बीचच्या 1-2 किलोमीटर लांब होता, कारण की इथून आम्हाला जवळ पडला असता. तुम्हाला हॉटेल दाखवत आहे. हॉटेल बघा, जाम भारी हॉटेल आहे. मस्त वाटलं मग या हॉटेलला येऊन आम्हाला, कारण की इथं जेवणाचा एक नंबर, म्हणजे असं एक नंबर जेवण असतं इथं न पैसे पण तेवढंच. सगळे बघा जेवणाचे कशी वाट बघतात, भूक लागली.
गाईज, आता आम्ही जेवलो आणि आता चाललो बागा बीचला नाचाला. तुम्हाला दाखवतो कसं काय असतं तिथं, तुम्ही बघलाच असेल. जाम मजा येते, एवढी मजा येते ना, गोव्यान आला ना एक तरी नाईट तुम्ही बागा बीचला नाचाच. दमलो मी जाम, धावत आले. वालू आहे, वालून काय चालायला जास्ती जमत नाही, म्हणून जरा दम लागले. चला दाखवतो तुम्हाला, चला let's go.
पूनम के चांद को घूंघट के नीचे छुप।
अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का। अकाल मृत्यु मरता काम करता जो चंडाल का, काल उसका क्या बिगाड़े भक्त जो महाकाल का. भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे. भोले के नाम पे चलती है दुनिया, पार लगेगा भोले के सहारे. भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम. तुझे देंगे भोले.
The next day.
तर गाईज, आज आमचा निघण्याचा दिवस आहे, म्हणजे परतीचा प्रवास असेल गोव्यातून. विषय असा आहे का आम्ही काल गेलतो क्लबला नाचा विचाला, मस्त नाचलो आणि नाचून झाल्यावर आलो आम्ही घरी. माझ्याकडं मोबाईल नव्हता, तो आयफोन, तो ज्याचा मोबाईल आहे तो पुढं आलता, त्यामुळे मी शूटबीट काय केला नाही. मस्त येऊन झोपलो दमलेलो. आणि हे बघा, अंडा राईस बनवले सकाळ सकाळी. सकाळच्या आता वाजले आहेत I think 9, 8:45, 9:15, 9:45 का सव्वा असं काहीतरी वाजलेत. तर गाईज, आता आम्ही बॅगा बिगा घेऊन खाली आलो. आता निघलो आम्ही. जराशी थोडीफार शॉपिंग करू, काजू बिजू काही घ्यायला लागतील ना, तर नाही घेतलं तर घरातले लय शिवा देतील का गेलता कशाला. काजू बिजू घेतो आम्ही सगळे. आता शॉपिंग करू, तुम्हाला दाखवू आम्ही. मस्त स्वस्त बिस्त दुकानं असले तर सांगू तुम्हाला. आता आम्ही निघलो, सगळे आता आलेत खाली, दोन तीन जण राहिलेत वरती, ते पण येतात.
सो गाईज, आम्ही आता निघालोय परतीच्या प्रवासाला. इकडं बघू शकता, हे दादा इकडे सगळे पोरा बिरा येतात.
तर गाईज, आता आम्ही घरून निघालो, बसमध्ये बसलो आणि म्हापसाला आलो. म्हापसाला इथं आम्ही मार्केटमध्ये आलोय. काही खरेदी करायची ते बघू दे. मस्त मोठा मार्केट आहे. पनवेलला आपला पनवेलचा मार्केट आहे, तसाच इथं पण मार्केट आहे. इथं आता आम्ही काजू बिजू काय खरेदी करायचे, आम्ही आता काजू बिजू खरेदी करू. बघू तुम्हाला मार्केट मी. तर काही फायनली आम्ही काजू बिजूची शॉपिंग केली, काजू घेतलं, जरासं चॉकलेट घेतलं एक पॉकेट. पण काय विषय माहित आहे का, आपला रेट आणि इथला रेट काहीच फरक नाही याच्यात. गोव्याला काजू स्वस्त आहे बोलतात, स्वस्त आहे स्वस्त आहे. यो फोन करील काजू आण, तिकडून तो फोन करील काजू आण, मग लगेच यो मित्र सांगतील वेगळा काय, परत दुसरा कोण सांगेल वेगळा काय. अरे बाबा, काजूचा रेट आहे आणि तेवढाच आहे, कशाला फुकट पैसे घालवायचं ना इथं काजू घ्यायला यायचा. गप आपले पनवेलमध्येच घ्या, काजू मस्त भेटतात. काय बोलू तुम्हाला. आता जातो आम्ही, दुसरी बस पकडताव आणि जातो स्टेशनला. त्याच्या आधी आम्ही आज खायला जाऊ कुठं तरी, नाश्ता किंवा जेवण करू दुपारचा ना, मग जाऊ स्टेशनला, थिवीम स्टेशनला ट्रेन बघायला. आम्ही शॉपिंग विपिंग केली आणि मस्तपैकी शॉपिंग करून आम्ही बस पकडली परत आणि बस पकडून आम्ही आलो थिवीम स्टेशनला. थिवीम स्टेशनवरून आता आम्ही घरी जाणार.
जाम दमलो, मज्जा केली इथं जाम. आता डायरेक्ट घरी. गरज काही इच्छा नाही माझी आता काही शूटबीट करायची, कारण की आता इथंच एंड करता मी ब्लॉग. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला शेअर करा आणि सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळा. आणि जरा इंस्टाग्रामला जाऊन फॉलो पण करा, तिथं पण आपले मिनी ब्लॉग्स असतात, तिथे ते मिनी ब्लॉग बघा.